sharadpawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आज पुण्यात आहेत. यावेळी तुतारी पथकाने त्यांची भेट घेऊन आभार मानलेत. sharadpawar गटाला तुतारी चिन्ह मिळाल्याने आम्हाला चांगले दिवस येतील असा आशा त्यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस असं निवडणूक आयोगाने चिन्ह दिलेलं आहे. या चिन्हाचं लोकार्पण काल किल्ले रायगडावर झालं.
पहिलं तर मी Saam TVचं धन्यवाद करेल. हे 7 ते 8 वर्षांपासून आम्ही वाजवत आहे, पण पूर्वी फार कमी याची मागणी असायची आणि मी पक्षाला पण धन्यवाद देतो की त्यांनी हे चिन्ह त्यांना मिळालं आणि त्याच्यामुळं नक्कीच येणाऱ्या भावी काळामध्ये तुतारींची संख्या पण वाढेल आणि जे पारंपरिक वाद्य आहे त्याला नक्कीच न्याय मिळाला जाईल.
तुम्ही किती वर्षांपासून वाजवता?
हो, मी काय कमीत कमी एक 10 एक वर्ष तर होत आले त्याला साधारण, पण आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मानधन मिळत नव्हतं. काय आता इथून पुढं आम्हाला मिळण्याची शक्यता वाढेल एवढं.
आपण बघू शकतो की हे चिन्ह फक्त कुठल्या एका राजकीय पक्षाचं नसून उदरनिर्वाह ज्याचा होईल आणि कुठेतरी हे सुशीर वाद्य नामशेष झालं होतं त्याची परत भरारी होईल अशी अपेक्षा आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.